आपण जर सोलारसाठी म्हणजेच मुख्यमंत्री कृषी सोलार योजना असेल, kusum सोलार yojana असेल, यामध्ये अर्ज केला असेल आणि तुम्ही अर्ज भरला, त्यानंतर अर्जाचे जे काही पेमेंट आहे ते पण केलं आहे, पण तुम्हाला आतापर्यंत कंपनी निवडण्यासाठी ऑप्शन आलेलं नाही आहे किंवा आलं आहे पण आपल्याकडून निवडता आलं नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं तर महत्त्वाचा अपडेट मी तुम्हाला सांगणार आहे आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, तुम्ही जर कंपनी निवडली असेल आणि काही लोकांनी निवडली आणि त्यांना सर्वे रिपोर्ट करून त्यांचं इन्स्टॉलेशनसुद्धा पूर्ण झालेलं आहे, मात्र काही लोकांनी पेमेंट भरलं आहे पण त्यानंतर बघितलंच नाही. त्यासाठी त्यांनी सर्वप्रथम त्यांना डॉक्युमेंट अपलोडसाठी येईल. डॉक्युमेंट अपलोड आल्यानंतर त्यांना ते डॉक्युमेंट सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर जे काही फॉर्म आहे हा फॉर्म परत रिचेक होईल आणि रिचेक झाल्यानंतर तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह होईल. ॲप्रूव्ह झाल्यानंतर मित्रांनो, काही कंपन्या तुमच्या वेंडर लिस्टमध्ये येईल आणि त्या कंपन्या तुम्हाला निवडायच्या आहेत. त्या कंपन्या निवडल्यानंतर ती कंपनी तुम्हाला स्वतः संपर्क करेल आणि तुमचं जे काही इन्स्टॉलेशन प्रोसेस आहे ही पूर्ण करून घेईल. तर तुम्हाला काही लोकांना असा प्रश्न येतो आहे की आम्ही पैसे भरले आहेत, बरेच दिवस झाले, आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, पण आम्हाला वेंडर लिस्टमध्ये कंपन्याच येत नाही. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कंपनीमध्ये आपला अर्ज जो आहे तो महावितरणची जी अधिकृत वेबसाईट आहे महा magel tyala solar, त्या वेबसाईटवर नेहमी आपला अर्ज चेकअप करायचा आहे, ट्रॅक करत राहायचा आहे आणि वेंडर लिस्टमध्ये ज्यावेळेस कंपनी येईल त्यावेळेस तुम्हाला शो करेल. असं नाही आहे की काही व्यक्तींना दाखवतं आणि काहीला दाखवत नाही. तर मित्रांनो, तसं काही नसतं. तर प्रत्येक व्यक्तीला हे वेंडर ज्यावेळेस त्यामध्ये ॲड होतात त्यावेळेस यामध्ये दाखवत असतात. तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचे जे काही वेंडर सिलेक्शन आहे ही करायची आहे, ती कशी करायची आहे तर त्यावर सर्च केल्यानंतर तिथं कंपनी येतील, ती कंपनी निवडायची आहे. त्यानंतर आपला ओ टी पी टाकून सबमिट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा अर्ज जो आहे तो आपला सबमिट होईल. वेंडर जे आहे ते वेंडर आपल्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि आपलं जे काही इन्स्टॉलेशन आहे पूर्ण करून देतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्याही प्रकारचं कोणालाही बळी न पडता आपण स्वतःचं काम स्वतः करू शकता किंवा आपल्या जवळील जे काही सायबर कॅफे असतील किंवा सी एस सी सेंटर आहे त्यांच्याशी भेट देऊन स्वतःसुद्धा या कंपन्याची निवड करू शकता आणि आपले स्वतःचं सोलार इन्स्टॉलेशन करू शकता. तर मित्रांनो, हे महत्त्वाचं अपडेट होतं. कुठल्याही प्रकारचे बातम्यांना तुम्ही बळी पडू नका आणि स्वतःचं कंपनीचं सिलेक्शन स्वतः करा आणि सोलारचं इन्स्टॉलेशन स्वतः करू शकता. यामध्ये कुठल्याही एजंट लावायची गरज नाही आहे. कंपनी स्वतः निवडायची, कंपनी स्वतः इन्स्टॉलेशन करेल आणि तुम्हाला हे सोलार बसवून द्यायची. त्यानंतर पूर्ण जबाबदारी ही कंपनीची असते. त्यामुळं तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कंपनी स्वतः तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला इन्स्टॉलेशन करून देईल. तर मित्रांनो, असं हे महत्त्वाचं अपडेट होतं. तुम्ही कुठल्याही एजंटला बळी न पडता स्वतःचं इन्स्टॉलेशन स्वतः करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.